श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो. श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र देवघरात असणे आवश्यक आहे. कुबेर यंत्र घरात असल्यामुळे सुख, शांती, समाधान असल्याचे वाटते. घरात कोणत्याही व्यक्तीला त्रास होत नाही. घरात पैसे टिकून राहतात. आपल्या सामान्य व्यक्तीला धन हे हवे असते, कारण आपल्या घरात कुबेर यंत्र आहे, त्यांच्या घरात कोणतीही अडचण येत नाही. जर कुणाच्या घरात कुबेर यंत्र नसेल तर लवकरात लवकर लक्ष्मी पूजनाच्या दिवशी ते कुबेर यंत्र स्थापित करा. कुबेर यंत्र हे चांदी व पितळेचे सुद्धा मिळते. यंत्राची स्थापना आपल्या जीवनात फार महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, कुबेर यंत्र हे सोन्याचे किंवा चांदीचे हे तुम्ही आणू शकतात, पण कोणाची परिस्थिती एवढी नसते म्हणून आपण पितळाचे कुबेर यंत्रही आणू शकतो. कुबेर यंत्र घरी आणताना आपण लाल कपड्यात घेऊन यायचं आहे. कुबेर यंत्र आणताना त्यांना पर्स किंवा पिशवीमध्ये घेऊन यायचं आहे आणि कुबेर यंत्र आणताना त्यांना मानसन्मानाने घेऊन यायचे आहे. कुबेर यंत्र हे देवघरात आणून ठेवायचे आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून अंघोळ करून स्वच्छ कपडे घालून देवघरात प्रवेश करायचा आहे. आपल्या घरातील रोजची देवपूजा आपल्याला करून घ्यायची आहे आणि कुलदेवतेचा आशीर्वाद, गणपतींचा आशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे. आपली देवपूजा झाल्यावर कुबेर यंत्र हे गंगाजलमध्ये किंवा साध्या गंगाजलमध्ये ठेवायचं आहे, कारण कुबेर यंत्राला कोणत्याही व्यक्तीचा हात लागलेला असतो किंवा कुबेर यंत्र हे प्रत्येक ठिकाणी जाऊन आपल्याकडे आलेले असते, म्हणून त्याला स्वच्छ करण्यासाठी स्वच्छ गंगाजल पाण्यामध्ये ठेवायचं आहे. कुबेर यंत्र गंगाजलमध्ये ठेवून झाल्यानंतर त्याला अभिषेक घालायचा. कुबेर यंत्राला पंचामृत घालताना लक्ष्मी माता किंवा कुबेर यंत्र असे म्हणून पंचामृत घालायचे आहे. स्वच्छ पाण्याने कुबेर यंत्र धुवायचं आहे, म्हणजेच घातल्यावर पुन्हा एकदा तुम्हाला गंगाजलने स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. स्वच्छ पुसून झाल्यावर ताटामध्ये तुम्हाला हे कुबेर यंत्र ठेवायचं आहे व नंतर लाल कापड आथरून अक्षदा ठेवून हे तुम्हाला कुबेर यंत्र स्थापित करायचं आहे. कुबेर यंत्र हे आपण पैशांवर ठेवू शकतो. कुबेर यंत्र हे आपण धान्यावर ठेवू शकतो. आपल्या मनातील इच्छा चिठ्ठीत लिहून कुबेर यंत्राच्या खाली तुम्ही ठेवू शकतात. कुबेर यंत्र आपल्या सर्व इच्छा पूर्ण करते. कुबेर यंत्राची पूजा करताना जमेल तसे 11 किंवा 21 कुबेर मंत्र म्हणायचे आहे. तुम्हाला म्हणजेच आपल्याला व आपल्या घरातील व्यक्तींना प्रसन्न वाटेल. कुबेर यंत्रामुळे घर आनंदमय व प्रसन्न वाटू लागते. या प्रकारे तुम्ही कुबेर यंत्राची स्थापना करायची आहे. तर मित्रांनो, श्रीयंत्र आणून चालत नाही, तर तशी आपल्या घरामध्ये चांगली वागणूक देखील पाहिजे. श्रीयंत्र नुसते स्थापित केले तर तुमची वागणूक चांगली नाही तर मात्र माता लक्ष्मी घरी येत नाही.
वागणूक वर्तन घरात वाईट असेल, तसेच भांडणे असतील, वादविवाद असतील तर तुमच्यावर लक्ष्मी माता तुमच्याकडे बघत सुद्धा नाही. कोणतेही देवदेवता तुमच्यावर प्रसन्न होत नाही. कोणतेही देव घरात आणताना घर प्रसन्न वाटले पाहिजे, आनंदमय प्रसन्न वाटले पाहिजे. आपल्याबरोबर येतील आणि आपल्यावर प्रसन्न देखील होतील. कुबेर यंत्र हे देवांना नाही तर माणसांना सुद्धा समर्पण करतात. काही माणसांच्या अडचणी असतात, ती घरात पैसे येतो पण टिकत नाही, म्हणून आपल्या घरात किंवा देवघरात श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र स्थापित करायचे आहे. म्हणजे श्रीयंत्रामुळे घरात वादविवाद भांडणे होत नाहीत. घरात पैसे टिकत नसेल तर पैसा टिकू लागतो, त्यामुळे आपल्याला खूप काही मिळू शकते. त्यासाठी कुबेर यंत्र लक्ष्मी पूजनाच्या दिवशी सर्व लोकांनी पूजावे. तर मित्रांनो, तुमच्याही घरी इतर कुबेर यंत्र किंवा श्रीयंत्र नसेल तर तुम्ही लक्ष्मी पूजनाच्या दिवशी या यंत्राची स्थापना अवश्य करा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.